नमस्कार मंडळी, जय श्रीराम, जय भवानी, जय दुर्गा, जय अंबे. मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनलवरती. तर आज आपण बोलणार आहोत 2 ऑक्टोबर 2025 रोजी येणाऱ्या दसऱ्याच्या दिवशी धनलाभ आणि सुखसमृद्धीसाठी करायचे खास उपाय. तर दसरा म्हणजे विजयादशमी. या दिवशी भगवान श्रीरामांनी रावणाचा पराभव केला आणि देवी दुर्गेने महिषासुराचा वध केला. म्हणून हा दिवस फक्त विजयाचाच नाही तर संपन्नतेचा, शुभारंभाचा आणि धनप्राप्तीचा दिवस मानला जातो. तर मंडळी, दसऱ्याला शस्त्रपूजा, वाहनपूजा, घराची साफसफाई, सोनं चांदी खरेदी हे सर्व परंपरेने केलं जातं. हा दिवस आर्थिक उन्नतीसाठी आणि नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी केलेले उपाय केवळ तात्पुरतेच नसून दीर्घकाळ लाभ देणारे असतात. त्यामुळे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही खास उपाय सांगणार आहेत दसऱ्याच्या दिवशी करावयाचे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला त्याचा लाभ घेता येईल. तर मंडळी, पहिला उपाय आहे शमी वृक्ष पूजा. दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाला नमस्कार करावा. पाने तोडून ती देवघरात ठेवावी किंवा नातेवाईकांना द्यावीत. हे सोनं वाटण्याची परंपरा आहे. यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहतो. तर मंडळी, दुसरा उपाय आहे सोने किंवा सुवर्णपत्र. शक्य असेल तर सोनं विकत घ्या, नाही जमलं तर सुवर्णपत्र देवघरात ठेवा. ही कृती समृद्धी, ऐश्वर्य व स्थिरता आणते. तर तिसरा उपाय आहे उडीद व तांदळाचा उपाय. तर मंडळी, काळा उडीद आणि तांदूळ लाल कपड्यात बांधून पुजून तिजोरीत ठेवा. धनसंचय वाढतो, खर्चावर नियंत्रण येते. चौथा उपाय आहे गुलाबाचे फुलं आणि कुंकुम. देवीसमोर गुलाब ठेवून त्यावर कुंकुम लावा. ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र 108 वेळा म्हणा. पैशाची आवक वाढते, व्यावसायिक क्षेत्रात संधी मिळतात. झेंडूची माळ पाचवा उपाय आहे. देवीला झेंडू अर्पण करा. घरातील नकारात्मकता नष्ट होते. व्यवसाय, नोकरी व घरगुती जीवनात आनंद निर्माण होतो. सहावा उपाय आहे पितरांसाठी दीपदान. तर घराबाहेर तिळाच्या तेलाचा दिवा लावा. पूर्वज प्रसन्न होतात आणि अडथळे कमी होतात. सातवा उपाय आहे कर्जमुक्तीसाठी नारळ उपाय. तर मंडळी, एका नारळावर कुंकुम लावून देवीसमोर ठेवा. नंतर तो नदीत किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करा. यामुळे कर्जभार कमी होतो. तर आठवा उपाय आहे पुस्तक, पेन किंवा साधनांची पूजा. तर मंडळी, विद्यार्थी, व्यापारी किंवा कामगारांनी आपापल्या साधनांची पूजा करावी. बुद्धी, कौशल्य आणि पैसा यामध्ये प्रगती होते. मंडळी, ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः हा जप 108 वेळा करावा. श्रीसूक्त पठण किंवा दुर्गा सप्तशतीचे पठण केल्यास दारिद्र्य नष्ट होते. तर मंडळी, शेवटचा संदेश असाच आहे की सर्व उपाय सोपे आहेत, पण ते करायचे असतील तर श्रद्धा, भक्ती आणि सकारात्मक विचार आवश्यक आहे. दसऱ्याच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करा, देवी देवांना आठवा आणि घरातील सर्वांना आनंद द्या. तर मंडळी, श्रद्धेने केलेला लहानसा उपायही मोठं यश देतो. म्हणून या दसऱ्याला हे उपाय जरूर करा आणि जीवनात धन समृद्धी आणि सुखाची भरभराट अनुभवून बघा. मंडळी, तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय माता दी, जय श्रीराम.